दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. गावाचं नाव नकाशावर आहे, पण संध्याकाळनंतर ते नाव कोणी घेत नाही. सूर्य मावळायला लागला की या गावात काहीतरी बदलतं. हवेचा वास बदलतो, आवाज कमी होतात. या गावात एक नियम आहे. रात्री कोणाच्याही पायांकडे थेट बघायचं नाही. कोणी विचारत नाही का, कारण इथे प्रश्न विचारणारे लोक जास्त टिकत नाहीत. पहिल्यांदा मला हे कळलं तेव्हा मी हसलो होतो. मी बाहेरचा माणूस होतो. 3 महिने राहायला आलो होतो, जुना देवळाच्या मागच्या बाजूला असलेल्या वाड्यात. पहिल्या आठवड्यात काहीच घडलं नाही. दुसऱ्या आठवड्यात रात्री चालताना लोकांचे डोळे खाली असायचे, हे माझ्या लक्षात यायला लागलं. चेहरा बोलतो, पण पाय कोणी बघतच नाही. तिसऱ्या आठवड्याची अमावास्या होती. रात्र जड होती. ढग नव्हते, पण आकाश काळं होतं. गाव झोपलेलं होतं, पण शांत नव्हतं. आणि तेव्हा पहिल्यांदा मी तो आवाज ऐकला. कोणाच्या पावलांचा नाही, लयीत वाजणारा आवाज होता. अगदी हळू, जसं कुणी फार दूर नाचतंय, पण दिसत नाही. माझ्या अंगावर काटा आला. मी उठून दार उघडलं. रस्ता रिकामी होता. दूरवर दिवा नाही, माणूस नाही, पण आवाज जवळ येत होता. तो आवाज येत असताना एकच गोष्ट अजब होती. माझे पाय थरथरत होते. भीतीने नाही, दयेने. तेवढ्यात बाजूच्या घराचं दार उघडलं. वृद्ध बाई बाहेर आली. डोक्यावर पदर, डोळे खाली. तिने माझ्याकडे बघितलं नाही. ती थरथरत्या आवाजात फक्त एवढंच म्हणाली, "आता उशीर झाला, पाय नीट ठेव, नाहीतर तिचं लक्ष जाईल." मी विचारलं, "कोण?" ती एक पाऊल मागे सरकली. "छबीबाई." आणि दार बंद केलं. तो आवाज अचानक थांबला. पूर्ण शांतता. माझे पाय थांबले, पण त्या थांबण्यामध्ये जाणीव होती, जसं कोणीतरी मला सोडून गेलं. त्या रात्री मला झोप आली नाही. सकाळी उठलो तर माझ्या पायांवर लहान लहान लाल ठसे होते, जसं घुंगरू घट्ट बांधले असतील. त्या दिवशी दुपारी मी देवळात गेलो. मंदिर जुनं होतं. देवाची मूर्ती काळी पडलेली. पायांजवळ फुलं नाहीत. मंदिराच्या भिंतींवर एक ओळ कोरलेली होती, "ती नाचली म्हणून आपण वाचलो." आणि खाली अजून एक ओळ, आता तिचा नंबर नाही, आपला आहे. त्या संध्याकाळी गावात कोणीही बाहेर बसलं नाही. आणि मला कळून चुकलं, हा आवाज दर रात्री येत नव्हता. तो ऐकू येण्यास योग्य पाय शोधतो. सकाळी गाव जिवंत होतं, पण कालचा रात्रीचा एकही उल्लेख नाही. लोक हसतात, काम करतात, पाय घासत चालत नाहीत, पण चालण्याची लय सगळी सारखीच वाटते. देवळामागच्या वाड्यात एक म्हातारी बाई होती. गावात फक्त तिला आजी म्हणत. नाव कोणी घेत नव्हतं. मी थेट विचारलं नाही. इथे थेट प्रश्न मृत्यूसारखा धोकादायक असतो हे मला कळलं होतं. मी फक्त म्हणालो, रात्री आवाज ऐकू येतो. ती थांबली. हातातील सुपारी खाली पडली. घुंगरू? तिने विचारलं नाही, ओळखलं. ती वाड्यातल्या अंधाऱ्या खोलीत गेली. मला बसायला सांगितलं, उंबरठ्यावरच. आत जायला कोणीच कधी सांगत नव्हतं. छबीबाई नाचायची, आजी म्हणाली, पण नाच तिचा नव्हता. छबीबाईचा जन्म नाही, येणं होतं. ती इथे जन्मली नव्हती, एका जत्रेत आली. अनाथ होती, उंच नव्हती, सुंदरही नाही, पण तिच्या पायात आवाज होता. गावात दुष्काळ पडला तेव्हा देव खुश करायचा उपाय म्हणून गावकऱ्यांनी देवासाठी नाच ठरवला. नाचायला कोणी तयार नव्हतं. मग छबीबाईला ठेवून घेतलं. नाच बदलत गेला. पहिला नाच देवासाठी होता, दुसरा देवाच्या पुढ्यात, तिसरा देवळाबाहेर. चौथ्या वेळी देव आलाच, देव आतच राहिला. पुरुष बसले, दारं बंद झाली. आजीचा आवाज थरथरला. त्या दिवशी घुंगरूंनी जास्त मोठा आवाज केला. जसं छबीबाई नाही, काहीतरी दुसरंच नाचत होतं. तिचा आवाज बंद केला गेला. छबीबाई दुसऱ्या दिवशी बोलली नाही, तिसऱ्या दिवशी चालली नाही, चौथ्या दिवशी गायब झाली. लोक म्हणाले, ती पळून गेली. पण आजी म्हणाली, घुंगरू पळत नाहीत, ते उचलले जातात. स्मशानात काय झालं ते कोणी पाहिलं नाही, फक्त एवढंच माहिती होतं. त्या रात्री स्मशान पेटलं नव्हतं. कुत्रे ओरडत होते आणि सकाळी घुंगरू विखुरलेले होते. देह नाही, रक्त नाही, फक्त आवाज उरला. शाप तेव्हा सुरू झाला पहिल्या अमावस्येला. गावात एक माणूस नाचला. कोणी पाहिलं नाही. फक्त सकाळी तो स्मशानाजवळ मृत सापडला. त्याच्या पायांवर घुंगरू नव्हते, पण खुणा होत्या. मी विचारलं, आता थांबत का नाही? आजी हसली. ते हसणं माणसाचं नव्हतं. ती नाचते असं नाही, आजी म्हणाली. ती आठवण करून देते प्रत्येक अमावस्येला.
त्या रात्री मी परत वाड्याकडे चाललो. रस्त्यात मला जाणवलं, माझ्या चालण्याची लय बदलली होती आणि दूर कुठेतरी आवाज परत सुरू झाला. जवळून, खूपच जवळून. त्या रात्री आवाज थांबत नव्हता. तो जोरजोरात होत नव्हता, तो लयीत होता. आणि तीच गोष्ट धोकादायक होती. लय म्हणजे नियंत्रण आणि नियंत्रण म्हणजे कोणीतरी हालचाल करतंय. मी वाड्यात पोचलो तेव्हा माझे पाय दुखत नव्हते. ते थकल्यासारखे वाटत होते, जणू दिवसभर चालत नाहीत तर नाचत राहिले होते. मी झोपलो नाही. डोळे मिटले तर पाय हलत होते. हाताने दाबून ठेवले तरी बोट थरथरत होती. आणि तेव्हा मला समजलं, हा शाप डोक्यातून सुरू होत नाही, तो जमिनीतून सुरू होतो. सकाळी गावात एक घर बंद होतं. दार बंद, उंबरठ्यावर तांदूळ पडलेले, पण आत कोणीच नाही. लोकांना फरक पडला नाही. एक बाई म्हणाली, वेळ झाली होती. कोणाची हे कोणी विचारलंच नाही. आजीने मला जवळ बोलावलं. घुंगरू स्मशानात नाहीत, ती म्हणाली. ते तिथे पहिल्यांदा टाकले होते. घुंगरू जिथे दिसतात तिथे नसतात. पहिल्यांदा ते विहिरीजवळ सापडले, पण दोरीला बांधलेले नव्हते. पाण्यावर तरंगत होते. कोणी काढले? दुसऱ्या दिवशी ते दारात, दारातून आत नेले. रात्री पायात आवाज. आजीने एक नियम सांगितला, घुंगरू दिसले तर डोळे बंद ठेवायचे, कारण जे पाहतो ते आधी निवडलं जातं. घुंगरू कोणाला निवडतात? जे रात्री एकटे चालतात, जे जास्त लयीत चालतात, जे नाच पाहायला थांबतात, जे घाबरत नाहीत, पण सगळ्यात आधी जे पायांकडे बघतात. त्या दुपारी मी आरशात माझे पाय पाहिले. ते माझे वाटत नव्हते. माझे पाय थोडे पुढे आणि आरशातले पाय उशिरा हलत होते, जसं ते ठरवत असतील. संध्याकाळी गावात वीज गेली. पूर्ण काळोख. माणसं घरात, दारं बंद आणि माझ्या घरासमोर एकच आवाज, मग दुसरा, मग दोन लयीत. मी उंबरठ्यावर गेलो. दाराबाहेर काहीच नव्हतं, पण जमिनीवर, मातीवर गोल वर्तुळांचे ठसे होते, नाचाचे. तेव्हा पहिल्यांदा मला स्पष्ट कळलं, छबीबाई कोणालाही मारत नाही, ती नाचायला लावते आणि जो नाचतो तो सकाळ पाहत नाही. त्या रात्री माझ्या पायांना मी दोरीने बांधलं. मूर्खपणा वाटेल, पण जेव्हा आवाज जवळ आला, माझे पाय दोरी खेचू लागले स्वतःहून. आवाज जास्त झाला, माझ्या घराच्या आत. आणि मग पहिल्यांदा माझ्या पायांवर थंड धातूचा स्पर्श झाला. मी ओरडलो नाही, कारण त्या क्षणी मला एक गोष्ट कळली.
घुंगरू पायात बांधले जात नाहीत, ते पाय शोधतात. त्या रात्री गावात पहिल्यांदा कोणी लपलं नाही, कारण आवाज सगळीकडे होता. एक नाही, दोन नाही, पूर्ण गाव लयीत श्वास घेत होतं. देवळात घंटा वाजली. कोणीतरी वाजवली नव्हती, ती आपोआप हलली. लोक जमले, डोळे खाली, पाय थरथरत. कोणी देवाकडे पाहिलं नाही, कारण आता सगळ्यांना माहीत होतं, देव नाचत नाही. आजी पुढे आली. आज सुटेल, ती म्हणाली. जर कोणी एक जण आपल्याऐवजी नाचला तर? कोणीही हललं नाही. तेव्हा माझे पाय पुढे सरकले. मी थांबवू शकलो नाही. मंदिराच्या अंगणात मी उभं राहिलो. आवाज थांबला. पहिल्यांदा शांतता. आणि मग माझ्या पायांनी हालचाल सुरू केली. दुखत नव्हते, भीती नव्हती, फक्त लय होती. माझ्या आजूबाजूला लोक पडू लागले, पाय धरून, रडून, पण आवाज परत आला नाही. घुंगरू माझ्याशी समाधानी होते. सकाळी गाव जिवंत होतं. पहिल्यांदा कोणाच्याही पायांवर खुणा नव्हत्या. घुंगरू देवळाच्या उंबरठ्यावर पडले होते, शांत, मृत. लोक म्हणाले, शाप संपला. मी गाव सोडलं, खूप दूर, खूप दिवस. आज हे सगळं सांगताना माझ्या पायांवर खुणा नाहीत, पण कधी कधी रात्री शांततेत मी चालताना लय बदलतो आणि खाली पाहिलं तर माझे पाय असतात, पण आवाज तो माझा नसतो. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.